अपेक्षा अशी अजूनही दोन दिवस आहे. अधिवेशन संपण्याकरता तीन दिवस आहेत आणि या तीन दिवसामध्ये Maharashtra विधानसभेचा विरोधी पक्ष नेता याच्या नावाची घोषणा अध्यक्ष करतील असा अजूनही मला अपेक्षा आहे, विश्वास आहे. परंतु एकंदरीत सरकारचं वागणं जर बघितलं तर लोकशाहीची इज्जत, लोकशाहीची इब्रत, लोकशाहीमधल्या परा-, प्रथा परंपरा आणि लोकशाहीची मधली सभ्यता ही जर या सरकारने ठेवायचीच नाही म्हटलं तर इतकं पाशवी बहु-, पाशवी बहुमत असताना सुद्धा ते विरोधी पक्ष नेतेपदाची घोषणा करत नाहीत. याचा अर्थ ते आम्ही संख्येनं जरी कमी असलो तरी समोरच्या सरकारमधल्या अनेक मंत्र्यांची एवढी पापं आहेत, ती पापं कदाचित बाहेर येतील या भीतीपोटी ते विरोधी पक्ष नेत्याची निवड करत नाहीत.
अंबादास दानवे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे आहेत, त्यांची शेवटचं टर्म आहे, शेवटचं सेशन आहे. त्यांचं टर्म संपल्यानंतर दोन्ही सभागृहांमध्ये कुठल्याही विरोधी पक्षनेतेपद राहणार नाही. लोकशाहीसाठी किती घातक?
मी सांगितलं ना की विरोधी पक्ष नेता असावा हा नियम, प्रथा, परंपरा केवळ नाही, तर आपल्या राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये विधिमंडळाला, लोकसभेला विरोधी पक्षनेता असलाच पाहिजे. आजपर्यंत एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के सदस्य संख्या असल्याशिवाय विरोधी पक्षनेता निवडता येत नाही असा वर्षानुवर्ष एक अपप्रचार होता आणि वर्षानुवर्ष त्या पद्धतीनं विरोधी पक्षनेतेपद डावललं गेलं. परंतु आपण हे पटवून दिलं की कुठेही एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के लोकसंख्येची अट विरोधी पक्ष निवड, निवड करण्याकरता कायद्यामध्ये नाही, नियमामध्ये नाही, प्रथेमध्ये नाही, परंपरेमध्ये नाही आणि घटनेमध्ये सुद्धा नाही. आणि हा माझा दावा हा विधिमंडळानं, सचिवालयाने म्हणजेच अध्यक्षांनी लेखी पत्र देऊन मान्य केलेला आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की मंत्री घाबरतायत, मंत्री घाबर
शंभर टक्के घाबरतायत. आज त्याचं चित्र तुम्ही बघितलं असाल, समोर आम्ही दोघे चौघे जण आहोत आणि अख्खं सभागृह उठून आम्हाला फेस करायला बघत होतो, पण आम्हाला फेस करू शकले नाहीत ते. ते घाबरतात. आम्ही स-, आम्ही या ठिकाणी आत्तापर्यंत एकंदरीत या ठिकाणी समंजसपणा ठेवला होता. समंजसपणे वागू, समंजसपणे निर्णय होतील आणि समंजसपणेच पुढचं कामकाज करू. परंतु सरकारचा दुष्ट हेतू स्पष्ट व्हायला झालेला आहे. शेवटचे दोन दिवस वाट बघूया, नपेक्षा सरकारचा दुष्ट हेतू हा स्पष्ट होणारच आहे.
सर, अध्यक्ष म्हणाले अध्यक्ष म्हणाले की मी पूर्ण विचार करेन आणि ठाम निर्णय घेईल विरोधी पक्ष नेता. या सेशनमध्ये ते अजून विचार करताय.
असं आहे की अध्यक्षांनी आता तुम्हीच अध्यक्षांना विचारा की तुम्हाला हा विचार करायला किती वेळ लागेल. हे मला विचारण्यापेक्षा तुम्ही अध्यक्षांना विचारलं तर जरा बरं होईल. लोकशाही करता विचार झालेलाच आहे ना. विधिमंडळाने मला दहा ट-, दहा टक्के सदस्य संख्येची अट नाही हे पत्र विधिमंडळाने दिलं, दिलं ते कुठल्या आधारावर दिलं? विचार करूनच दिलं ना.
नियम आणि कायद्यामध्ये दहा टक्केची अट नाही असं विधिमंडळाने पत्र दिलं म्हणजे कुणी दिलं? अध्यक्षांनीच दिलं. पत्र आपण सचिवांच्या नावानेच ॲड्रेस करत असतो आणि सचिवांच्या नावाने आपण ॲड्रेस केलं. निवडणूक झाल्या झाल्या आपण पत्र दिलं तेव्हा अध्यक्षांची निवड झालेली नव्हती, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आम्ही अध्यक्षांना भेटलो आणि म्हणून मी स्पष्टपणे सांगतो की अजूनही विचार कोणत्या पातळीवर करायचा हे तुम्ही विचारलं तर बरं होईल. मी तसं अध्यक्षांना विचारू शकत नाही.
सर, एकीकडे दोन्ही भाऊ एकत्र येतात अशी चर्चा सुरू आहे, युती होते ही चर्चा सुरू आहे, परंतु राज ठाकरेंनी काल म्हटलेलं आहे का राजकीय दृष्ट्या कोणतीही चर्चा झाली नाही.
असं आहे, काही गोष्टी ह्या कॅमेऱ्यासमोर बोलाव्या लागतात, काही गोष्टी कॅमेऱ्यासमोर बोलायच्या नसतात, कारण काही प्र प्रश्न हे समोरासमोर बसून ब बस बसून सोडवायचे असतात आणि म्हणून प्रश्न सोडवायची वेळ येईल त्यावेळेला दोन्ही भाऊ एकत्र बसतील आणि त्यांना कोणत्या पद्धतीनं प्रश्न सोडवायचा आहे तो सोडवतील. तोपर्यंत राज ठाकरे काय म्हणाले आणि आणखीन कोण काय म्हणाले याच्यावर भाष्य करणं माझ्या अधिकारात नाही.
शशिकांत शिंदे हे नवीन प्रदेश प्रदेश अध्यक्ष झालेले आहेत शरद पवार गटाचे, कसं बघता?
झाले का?
हो, तुम्ही कधी
नाही, कसं बघता?
शशिकांत शिंदे हे माझे जुने सहकारी आहेत. दोन हजार चौदा साली ज्या वेळेला सुनील तटकरे यांना प्रांताध्यक्ष केलं त्यावेळेला आम्ही जेव्हा बैठकीत होतो त्यावेळेला शशिकांत शिंदेचं नाव देखील त्यांच्या बरोबरीनं होतं, परंतु त्याच्यानंतर सुनील तटकरे झाले. त्यानंतर जयंतराव पाटलांनी हा ही सात वर्षापेक्षा जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचं अतिशय समर्थपणे आणि तितक्याच उत्तम प्रकारे सांभाळलं. माझी खात्री आहे शशिकांत शिंदे देखील ते पद चांगलं सांभाळतील पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. माझे ते जुने सहकारी आहेत, मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझी कधी मदत लागली तर त्यांनी मला सांगावं, मी त्यांना मदत करेन.
आरोग्य विभागात एक मोठा घोटाळा झाला आहे. विदाऊट टेंडर शंभर कोटीच्या हेल्थ एटीएम मशीनचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि हे सगळं तानाजी सावंत यांच्या पत्रावरती झालं.
असं आहे, काल मला काल मला बोलता आलं नाही, बोलायला मिळालं नाही. काल मी हे सगळं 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 बाहेर काढणार होतो. आरोग्य विभागात झालेला घोटाळा, तुम्ही म्हणताय त्याच्या पटी कितीतरी पटीनं झालेला घोटाळा, तो मी बाहेर काढणार होतो. नगर विकास विभागामध्ये झालेला प्रचंड घोटाळा, तो घोटाळा मी बाहेर काढणार होतो. आणि म्हणून असे अनेक घोटाळे आपण काल बाहेर काढणार होतो, परंतु संधी मिळाली नाही. आणि म्हणून तुम्ही म्हणता हा एवढाच घोटाळा नाही, याच्यापेक्षा खूप मोठे घोटाळे झालेले आहेत.
म्हाडाने जे आता नवीन हे काढलेली जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे, त्यामध्ये कोकण म्हाडाने कल्याण परिसरामध्ये अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरं उपलब्ध केली. त्यामध्ये आजी माजी खासदारांना, आमदारांना तिथे घरं उपलब्ध केली. नऊ लाखांपर्यंत ही घरं उपलब्ध आहे. तर या नऊ लाखांच्या उत्पन्न गटामध्ये आमदार आणि खासदार बसतात का?
मला असं वाटतं की सध्या Social मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया इतका प्रभावी झाला आहे, कुठलाही शाणा आमदार खासदार अल्प ब ब अल्प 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 उत्पन्न बच अल्प उत्पन्न बचत गटामध्ये म्हाडाची घरं घेईल याच्यावर माझा विश्वास नाही. पण तुम्ही बोलताय तर ते रजिस्ट्रेशन झालं की माझ्याकडे घेऊन या, मी बोलतो.
धन्यवाद.
Thank you sir, thank you.